औराद येथे एकता तरुण मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. एकता तरुण मंडळ औराद यांच्या वतीने आज दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी रक्तदान केले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष राम जरग, उपाध्यक्ष विकास काळे, अण्णाराव बगले, अप्पाराव बंडगर, सुनील बशेट्टी, दीपक वाघमोडे, श्रीपती उमराणी, सुनील जहागीरदार व मंडळाचे लाडके पत्रकार श्रीकांत हाले व औरादगावचे सरपंच शशिकांत बिराजदार, उपसरपंच इराणा बनसोडे, पंचायत समिती सदस्य संदीप टेळे, माजी सरपंच शांतकुमार गडदे, पोलीस पाटील बेगडे व लिंगराज पाटील, इतर मंडळाचे सुद्धा पदाधिकारी सहभागी झाले होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे यावर्षीही एकता गणेश तरुण मंडळ औराद, आमच्या या गणेश तरुण मंडळाकडून आम्ही येथे भव्य अशा रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे. रक्तदान शिबिरामध्ये आता सध्या एक 40 जणांनी रक्तदान केलेले आहे. दानामध्ये दान श्रेष्ठ असे म्हटले जाते. जसे दानामध्ये अन्नदान श्रेष्ठ आहे, त्यानंतर कन्यादान श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे या मानवजातीला जीवनामध्ये रक्तदान ही सर्वश्रेष्ठ दान आहे. म्हणजे आम्ही या एकता तरुण मंडळ औराद येथे आम्ही रक्तदान शिबिर चालू केलेलं आहे. 40 जणांनी येथे रक्त दिलेलं आहे. प्रतिवर्षी आम्ही धार्मिक कार्यक्रम असो, कला कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असे कार्यक्रम नियोजन केलेलं आहे. दरवर्षी आम्ही करत आहोत आणि तसेच ही परंपरा, रूढी परंपरा आम्ही कायमस्वरूपी असं ठेवण्याचं दृढनिश्चय आम्ही या एकता तरुण मंडळाने घेतलेला आहे. त्याबद्दल आमच्या एकता तरुण मंडळामध्ये एकही जातीभेद न मानता सर्व धर्म समभाव ही भावना ठेवून आम्ही एकता तरुण मंडळाने आपल्या या औराद गावामध्ये ही कार्यक्रम साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये आपल्या एकता तरुण मंडळाला मंद्रुप पोलीस स्टेशनकडून संपूर्ण गावामध्ये एक नंबर पारितोषिक आपल्या औराद गावाला म्हणजे एकता तरुण मंडळाला मंद्रुप पोलीस स्टेशनकडून बहुमान मिळाले आहे. त्याबद्दल मंद्रुप पोलीस स्टेशनचा आम्ही एकता तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि आमचे तरुण मंडळ आम्ही त्या पोलीस स्टेशनचे चिरऋणी आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
त्याच अनुषंगाने आता तुम्ही आतापर्यंत किती जणांनी रक्तदान केलेलं आहे आणि आता पुढे किती जण करणार आहेत अजून?
आता सध्या 40 जणांनी रक्तदान केलेलं आहे. अजून पण भरपूर लोक रक्तदानाला तयार आहेत. आता ऑलरेडी सध्या चालू आहे.
ह्याच्यामध्ये महिलांचा पण समावेश आहे?
हो, महिलांचा पण समावेश आहे. तरुण मंडळ आपले जे मुलं आहेत, तरुण युवा पिढी, ते सर्व युवा पिढी आता सध्या अजून आत्ता रक्त द्यायला तयार आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.